काश्मीरमध्ये सफरचंदाची मळे पाहावयास मिळतात, मात्र जे इथे दिसत नाही ते इथे निर्मिती करण्याचा आमचा मानस आहे. या ठिकाणी या परिसरातील असणाऱ्या पर्वतरांगांमध्ये काश्मीरच्या धर्तीवरच सफरचंदाचे मळे फुलवण्यात येईल, असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. त्यांच्याशी संवाद साधलाय इम्तियाज मुजावर यांनी.
म्हणजे हे जे काश्मीरच्या डोंगरात वगैरे जे नॅचरली ऍपलची झाडं उगवतात,
त्याच्यावर सुद्धा पेस्टिसाइड असतं, पण साहेबांच्या इथं नैसर्गिक, पूर्णपणे नैसर्गिक,
इथं नाही आपल्याकडे
100%,
पूर्ण नैसर्गिक.
पूर्ण नॅचरल, नॅचरल,
म्हणजे कुठलंही त्याच्यावर फंगिसाईड, पेस्टिसाईड अजिबात वापरलं जात नाही.
नॅचरल पूर्ण.
फक्त गोमूत्र आणि शेणखत याच्यावरच ना?
बस, शेणखत याच्यावरच
अच्छा, okay.
Natural farming.
पण आपल्याकडे जी समजा अशी जी आता सफरचंदाची ही झाडं लावलेली आहेत, म्हणजे आता हे डोंगर जसे काश्मीरला जसे आहेत डोंगर उतारावर, तशाच पद्धतीचं अजूनही काही शेतकऱ्यांनी लावलेलं आहे का? काय अशी माहिती येते का समोर अशी?
नाही, आता
म्हणजे तुमचं अनुकरण वगैरे असं करून?
अजून तरी कुठे ॲपल लावले नाही ना रे?
नाही, ॲपल कुठंच नाही साहेब.
नाही नाही, इकडे नाही. पण साहेबांनी काल सांगितलं जसं की इथं आता जी फळं क्लस्टर शेती करणार आहे, म्हणजे
पण आपण क्लस्टर शेती करणार आहे,
क्लस्टर शेती.
सगळ्या शेतकऱ्यांनी गट शेती
मग सगळ्यांना ते गट शेती. आणि इथं जे आपण इथंच त्याचं फिनिश गुड करायचं आहे, प्रोसेसिंग युनिट इकडेच टाकायचं.
अच्छा. प्रोसेसिंग इथंच.
इथंच टाकायचं आहे.
मग लोक कसे, लोक करतील ना.
हो.
ॲपल आहे, हे सगळं जे आहे याच्यामध्ये आपण जेव्हा प्लॅन टाकू तेव्हा लोक ते उत्पादन घेतील ना, कारण त्यांना इथंच द्यायचं आहे.
हां, हां, क्या बात आहे. बरोबर.
प्लांट इथंच मिळतील.
ट्रॅव्हलिंग परवडणार नाही ना.
नाही नाही सर, अजून एक सर मला सुचवायचं होतं असं की आता
आणि फणस इथं आहे, फणस खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
बर.
तर फणसापासून फणसावर पण हे करता येतात वेगवेगळे प्रक्रिया, पल्प
प्रक्रिया.
केशरचं बघताय साहेब.
बनवणे, सगळं बनवणं, चिप्स बनवणं.
हां
मग ते इथंच प्लॅन केलं तर लोक काय करतील, त्याचे फणस बिनस आहेत ते आता असेच कोणी इकडं फणसाची शेती खूप आहे ना, म्हणजे झाडं खूप आहेत ना.
हां, हां, खूप आहेत, खूप आहेत सर.
जांभूळ
आपण हा कोकणाचाच भाग आपण
अजून एक थोडं सुचवायचं होतं सर, असं अजून एक असं सुचवायचं होतं की आता आपल्या पट्ट्यात आहे ना साहेब, आपल्या पट्ट्यात नाही, महाबळेश्वर तालुक्यामध्ये अप्रॉक्सिमेटली 3500 हेक्टर स्ट्रॉबेरीचं लागण झालेली आहे आता.
जांभूळ एक आहे. हा कोकणच आहे ना हे. कोकण. हो. हां,
आणि याच्यातून आहे ना आता ॲमेझॉन, स्विगी, झोमॅटो आणि हे ब्लिंकिट्स याच्या ह्या कंपन्या आहेत ना.
हे बघा, अरे लालवाले रे, हे बघा, हे ॲपल बघा, हे ॲपल बघा.
अच्छा, अरे बापरे, गेल्या वर्षी
लागलेले आहेत.
ए अजित,
गेल्या वर्षी व्हिडिओ त्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत माझ्याकडे, असेल व्हिडिओ मला वाटतं.
आपण बातमी केली की इथं. हे बघा सर, आयुष्यपत,
मोठी फळं लागलेली.
क्या बात आहे.
हे एक बघा ना, लाल आहे ना हे?
अरे 100% ज्युसी असणार आहे 100%.
हा हा, बघा.
हा, हे कुठल्या महिन्यातले?
केशरचं पण ट्राय
नाही नाही,
हे गेल्या वर्षी,
करतो.
हे कुठल्या महिन्यातले?
गेल्या वर्षी.
नाही नाही, महिना महिना एक्झॅक्ट.
हे बघा,
नोव्हेंबर आहे का?
April May, April May.
April May.
Yes.
हा
December जानेवारीला फ्लॉवरिंग चालू होतं.
केशर. हां साहेब, मला ऐका ना, अजित शेठ.
हे कोणाचं?
मला एक सुचवायचं होतं असं की 3500 हेक्टर आपल्याकडे स्ट्रॉबेरी आहे.